नमस्कार मित्रांनो, मगाशी मी व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये जातीनिहाय जनगणनेचा विषय घेतला होता. त्याच्यावरच्या प्रतिक्रिया बघता एकूणच असा सूर आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हातारे झालेले आहेत, त्यांच्यामध्ये रिस्क घेण्याची जी क्षमता होती, जोखीम घेण्याची जी क्षमता होती 2014 ते 19 किंवा 2001 ते 2014पर्यंत, ती आता कमी झाली की काय? त्यांना कदाचित शांततेचं नोबेल पारितोषिक हवं होतं म्हणून त्यांनी हे केलं की काय? त्यांनी हिंदू विरोधी निर्णय का घेतला? राहुल गांधींच्या दबावात ते का आले? मला असं वाटतं अशा प्रकारचे निष्कर्ष काढणं हे चुकीचं आहे. तुम्हाला काही गोष्टी त्यांच्याशी मी अवगत करत आहे. मी म्हणणार नाही हा निर्णय मास्टर स्ट्रोक वगैरे आहे. तो निर्णय मास्टर स्ट्रोक आहे का नाही हे जेव्हा जनगणनेचे तपशील जाहीर करतील तेव्हा समजणार आहे. मी तपशील अशासाठी म्हटलं कारण यावेळची जी जनगणना होणार आहे 2025-26 जेव्हा ती सुरू होईल, ती पूर्णतः सॉफ्टवेअर, इंटरनेट, आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सगळ्या गोष्टींचा वापर करून होणार आहे. आणि त्यामुळे त्याच्यात जी बेईमानी आत्तापर्यंत जनगणनेत चालायची ती करता येणार नाही आहे. मला खात्री आहे त्याच्यामध्ये धर्माचा मुद्दा असेल. जर तुम्ही इतर धर्म निवडला की तुम्ही जात सांगूच शकणार नाहीत. जर तुम्ही जात सांगूच शकला नाहीत तर मग तुम्ही जे OBC आरक्षण दुसऱ्या धर्माचं असून घेताय तो विषय तिथेच क्लोज होईल. दुसरी गोष्ट म्हणजे पुन्हा याच्यामध्ये जो स्थलांतराचा मुद्दा आहे जनगणनेत त्याचं एक उत्तर शोधलं जाणार आहे. बऱ्याच गोष्टींची उत्तरं शोधली जातील, पण जेव्हा हे गोष्टी जाहीर केल्या जातील त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर कशा प्रकारे केला जाईल ते जाहीर होईल तेव्हा त्याच्याबद्दल बोलणं योग्य राहील. पण मित्रांनो एक सांगतो, काल जेव्हा या सगळ्या बैठका चालू होत्या आणि त्याच्यामध्ये सैन्य दलांना निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देण्यात आलं तेव्हा ह्या स्वातंत्र्याचा वापर करायचा असेल तर सैन्य दलांवर कोणताही दबाव असता कामा नये. काल जाणवत होतं की माध्यमांचा आणि समाज माध्यमांचा एवढा प्रचंड दबाव होता. डॉक्टर मोहनराव भागवत मोदींना भेटले, आता नक्कीच काहीतरी होणार. अमित शाह मोदींना भेटले, आता नक्कीच काहीतरी होणार. मग पाकिस्तानने रात्री पत्रकार परिषद घेतली, आता नक्कीच काहीतरी होणार. थोडं शांत राहा, थंड व्हा. मी हे अशासाठी म्हणतोय कारण उद्या 1 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत आहेत. मुंबईमध्ये Waves World Audio Visual and Entertainment Summit 2025चं उद्घाटन आहे.
मी असं ऐकलं होतं की या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्ण दिवसभर राहणार आहेत. आता त्याच्यात काय बदल झालेत माहिती नाही. मला त्याचं निमंत्रण आलेलं आहे, पण मला माहिती नाही, कारण तो पास उद्या सकाळी लवकर घेतला तर तिथे जायला मिळेल, मला कल्पना नाही मी जाईन की नाही, पण प्रयत्न करेन. पण उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याचं उद्घाटन केलं की बघा, मी तुम्हाला फक्त नावं वाचून दाखवतोय मोदी कोणाकोणाच्यात असणार आहेत, कोण कोण तिथे वक्ते आहेत. हेमा मालिनी, मिथुन चक्रवर्ती, रजनीकांत, मोहनलाल, चिरंजीवी, अक्षय कुमार यांचं पहिलं सत्र आहे. म्हणजे पहिल्याच सत्रात एवढी सगळी स्टारकास्ट आहे. त्याच्यानंतर AR Rahman, Anil Kapoor, Alia Bhatt, Vicky Kaushal, Karan Johar, SS Rajamouli. यातल्या तुमच्यापैकी काही जणांना खूप मिरच्या झोंबणार आहेत की जे सगळे बॉलिवूड किंवा कराचीवूड वगैरे जे काही तुम्ही म्हणत होता आतापर्यंत, त्या सगळ्या लोक याच्यामध्ये आहेत. तिसऱ्या सत्रामध्ये शाहिद कपूर, राजकुमार राव, ॲटली, रितेश देशमुख, झोया अख्तर, अनुपमा चोप्रा. चौथ्या सत्रात उद्याच आहे हे, तुमचा सगळ्यांचा लाडका शाहरुख खान, दीपिका पादुकोण, JNU आणि करण जोहर हे सगळे 3 ते 4च्या सत्रात आहेत. त्याच्यानंतर मार्क रीड आहे, शेखर कपूर आहे, बरुण दास आहे, मग मुकेश अंबानी आहेत आणि हे झाल्यावर परदेशी सगळे कलाकार आहेत. त्याच्यामध्ये फौदामध्ये काम केलेली ॲक्ट्रेसही आहे. शंतनू नारायण आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये ॲडोबी कंपनीचे CEO, यूट्यूबचे प्रमुख नील मोहन, म्हणजे सगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे लोक येणार आहेत. अल्लू अर्जुन आहे, बरुण दास आहे, आदित्य राज कौल आहे, हे सगळे फक्त उद्या आहेत. परवा तेरवा 4 दिवस चालणार आहे आणि असा जोरदार कार्यक्रम आहे. आणि उद्या या सगळ्या लोकांबरोबर नरेंद्र मोदी असणार आहेत आणि त्यामुळे हे सगळं चालू असताना, एवढे सगळे आंतरराष्ट्रीय लोक आले असताना अशा प्रकारचे युद्धाचे नगारे बडवले जाणं हे किती शोभा देणारं आहे हे लक्षात घ्या. तुम्हाला वाटेल काय चूक आहे इथे, लोक निरपराध लोक मारले गेलेत आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी कशा काय करतात. मित्रांनो लक्षात घ्या, देश चालत राहिला पाहिजे, चालत राहणं आवश्यक आहे. भारत हा मोठा देश आहे, पाकिस्तानचा योग्य हिशोब केला जाणार आहे, त्याच्याबद्दल कोणीही कसलीही शंका मनात बाळगायचं कारण नाही आहे, पण संयम दाखवण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे हे सगळं चालू असताना माध्यमांचं आणि विरोधी पक्षांचं लक्ष वळवणं आवश्यक आहे. जातीनिहाय जनगणनेचा विषय उकरून काढून नरेंद्र मोदींनी राहुल गांधींच्या तोंडातला लॉलीपॉप काढून घेतलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी ज्या त्वरेने पत्रकार परिषद घेतली ते बघता राहुल गांधी आणि त्यांच्या चमच्यासारखे वावरणारे संजय राऊत आणि लंडनवाले उबाठा हे सगळेजण आता सक्रिय होतील, त्यांनी व्हायलाच पाहिजे. पण या सगळ्या गोंधळात भारतीय सैन्य दलाच्या लोकांना, भारतीय ज्यांना डिसिजन मेकर्स आहेत त्या सगळ्यांना आवश्यक आहे तो वेळ मिळणार आहे. महाभारताच्या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्र सोडून सूर्य झाकला होता. त्यांनी सूर्य झाकल्यामुळे सूर्यास्त झाल्याचा आभास निर्माण झाला होता आणि अर्जुनालाही स्वतःला हे माहिती नव्हतं. अर्जुनांनी आपली प्रतिज्ञा मोडली म्हणून आत्मदहन करण्याची तयारी चालवली होती, चिता रचली होती आणि मग जयद्रथ पुढे आला होता आणि तमाशा बघायला पुढे आला आणि मग सुदर्शन चक्र काढून घेतलं आणि सांगितलं हा सूर्य आणि हा जयद्रथ. त्यामुळे वेळ महत्त्वाची असते. मी हे अशासाठी म्हणतोय कारण पहलगामचा हल्ला निश्चितपणे दुर्दैवी होता. ज्या प्रकारे लोकांना मारलं त्याच्यातनं अंगावर काटा आला. त्यातले हे सगळे छिछोर मराठी अभिनेते, दिग्दर्शक वगैरे यांची पात्रता नाही आहे ती सोडले तर ज्या सामान्य माणसाला भावना आहेत तो विचार प्रवृत्त झाला की नेमकं हे काय चाललंय, हे काश्मीरियतच्या नावावरही काय चालू आहे. आणि त्यामुळे या सगळ्याचा हिशोब केला जाणार आहे. पण या निमित्तानं एक चांगली गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे गेल्या 5-6 वर्षामध्ये, म्हणजे 10 वर्षात नाही मी म्हणतोय, 5-6 वर्षामध्ये मोदी सरकारनी संरक्षण दलांच्या आधुनिकीकरणाचे खूप काही निर्णय घेतलेले आहेत. या निर्णयांच्या कसोटीचा हा कालखंड आहे, हा परीक्षेचा काल आहे. कोणते निर्णय घेतले तर जसे म्हणलं की मोदी सरकारनी इंटिग्रेटेड थिएटर कमांड हे नवीन एक रचना तयार केली. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, मी कालही त्याच्याबद्दल बोललो होतो. या तिन्ही दलांमध्ये समन्वय असणं आवश्यक आहे. कदाचित या युद्धाची सुरुवात भारतीय नौदलांनी पाकिस्तानला तेल वाहून आणणाऱ्या जहाजांना ब्लॉक करूनही होऊ शकते. पाकिस्तानचं इंधन तुटलं की अनेक गोष्टी होऊ शकतात. मी युद्ध झालं तर म्हणतोय, मी सुरुवात असं नाही म्हणतोय. आणि मग एअरफोर्स हल्ला करू शकता अशा ठिकाणावर. म्हणून म्हणलं की याची व्यूहरचना करायला ही तिन्ही दलं एकत्र पाहिजेत. ते इंटिग्रेटेड थिएटर कमांड्स हे सगळं आता आपण सुरुवात केलेली आहे. गाझा युद्धाचं वैशिष्ट्य म्हणजे इस्रायल आणि हमास युद्धाचं, कारण गाझा पट्टीची रुंदी फक्त 6 किलोमीटर आहे. 6 ते 10-12 किलोमीटर एवढी रुंदी असेल. सगळ्यात आखूड अरुंद भाग 6 किलोमीटरचा आहे. तिथे जेव्हा हवेतनं इस्रायली विमानं बॉम्ब वर्षाव करत असतात आणि जमिनीवर इस्रायली सैनिक लढत असतात, तेव्हा इस्रायलच्याच विमानांनी इस्रायलचे सैनिक मारले जाण्याची भीती असते. आणि त्याच्यामुळे हे जे कॉर्डिनेशन असतं, बॉम्ब वर्षाव करणारी विमानं हमासच्या ठिकाणांवर ते उद्ध्वस्त करणारा तोफखाना, कारण तोफखान्याचा रेंज हा किमान 30-35 किलोमीटर असते, म्हणजे सीमेच्या पलीकडनं तोफखाना चालवून शत्रूचे लक्ष उद्ध्वस्त करता येतात. आणि तिकडे कारवाई करणारी कमांडो युनिट, सैनिकांची युनिट्स यांच्या एकमेकांमुळे एकमेकांना नुकसान होता कामा नये. आणि हे करण्यासाठी कोऑर्डिनेशनची आवश्यकता असते. त्याची सुरुवात आत्ता आत्ता आपण गेली 5-6 वर्ष झाली. या मी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स म्हणतो, यांची theatre command, integrated theatre command याची सुरुवात झालेली आहे. दुसरी गोष्ट, यांच्यामध्ये प्रत्येक सैन्य दलांना काही दशकांची ते काही शतकांची, भारतीय लष्कराला काही शतकांची परंपरा आहे, बाकीच्या दोन्ही एअरफोर्स आणि नौदलाला काही दशकांची परंपरा आहे. आणि असं जेव्हा असतं तेव्हा प्रत्येकाला एक त्याचा अभिमान असतो आणि त्याच्यामध्ये जेव्हा तिघंजणं बरोबरीचे असतात तेव्हा त्यांच्यामध्ये चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ असणं, ते आपण पहिले केलं. 2019 साली ते नेमण्यात आलं. दुर्दैवाने त्यांचा कार्यकाळ फार पूर्ण होऊ शकला नाही, विमान अपघातात त्यांचं निधन झालं, जनरल बिपिन कुमार रावत यांचं. पण आता नवीन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ मिळालेले आहेत आणि त्यामुळे ही रचना देखील महत्त्वाची आहे. तिसरी गोष्ट म्हणजे हे सगळे वेगवेगळे ऑर्डिनन्स बोर्ड होते, म्हणजे जिथे प्रचंड मोठ्या जमिनी आणि त्या मनाने काम काही नाही. त्यांचं कॉर्पोरेट कल्चर, त्यांना कॉर्पोरेट स्ट्रक्चर केलेलं आहे आणि त्यांना स्पर्धात्मकतेत आणलेलं आहे. ज्या सरकारी कंपन्या आहेत त्यांना खाजगी क्षेत्राशी एक स्पर्धा करायला लावलेलं आहे. हे अशासाठी महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुमचे मित्र कोण आहेत, शत्रू कोण आहेत हा भाग दूरचा आहे, पण आज जगात प्रत्येक देशाला स्वतःच्या संरक्षणाची गरज आहे. इस्रायल आणि गाझा युद्धात इस्रायलचीच स्वतःची शस्त्रास्त्र मोठ्या प्रमाणावर खर्ची झालेली आहेत. त्यामुळे तुम्हाला मदत करायला आधी त्यांनी स्वतःसाठी शस्त्रास्त्र बनवणं ती त्यांचं प्राधान्य आहे. इस्रायल आज भारतातनं शस्त्रास्त्र घेतोय विकत, भारतात बनलेली. तीच गोष्ट युरोपची आहे. रशियाचा धोका त्यांच्या डोक्यावर आहे. डोनाल्ड ट्रम्पनी निर्णय घेतलेला आहे. फ्रान्स आणि भारत कितीही मैत्रीपूर्ण संबंध असले तरी राफेल विमानं आहेत ती फ्रान्स पहिले स्वतःसाठी वापरणार का भारताला देणार? आणि विमानं अशी काय आज ठरवलं आणि उद्या बनत नाहीत. आत्ताची जी आपण ऑर्डर दिली ती 2030 साली बनणार आहेत.
सगळ्या युरोपमध्ये मिळून 800 अब्ज डॉलर संरक्षणावर ते खर्च करणार आहेत. ते पहिले स्वतःचं संरक्षण करणार का भारताच्या मदतीला येणार? अमेरिकेची तीच अवस्था आहे. लक्षात घ्या मित्रांनो, त्यामुळे आंतरराष्ट्रीय संबंधात मैत्री नंतर येते, आधी स्वतःची गरज येते. आणि त्यामुळे आज आपली अवस्था अजूनही, म्हणजे खास करून UPA सरकारच्या 10 वर्षात जी वेळ खाऊपणा आपण केला, एकही निर्णय घेतला नाही. एके अँटोनी स्वतःची लुंगी सांभाळत बसले की लुंगीवर डाग पडता कामा नये. आणि त्याच्यामुळे जे नुकसान झालं ते भरायला आता भारत गेली 2 वर्ष 20,000 कोटी, 25,000 कोटी रुपयांची निर्यात संरक्षण साहित्याची करत आहे. पण ही 25,000 कोटीची 2 लाख कोटीपर्यंत जाण्याची आवश्यक आहे. आणि ते करायचं असेल तर आत्मनिर्भरता, आणि त्यामुळे या गोष्टीलाही महत्त्व आहे की आपण इतर कोणावर कमीत कमी अवलंबून राहून जितक्या जास्ती गोष्टी स्वतः स्वतः बनवू शकू ते महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींच्या परिप्रेक्ष्यात राहून आपल्याला पाकिस्तानची युद्ध लढायचं आहे. पाकिस्तानची युद्ध लढायची क्षमता 3 दिवसाची नाही आहे. TV चॅनलवर दाखवतात त्यांच्याकडे कोणती मिसाईल आहेत, आपल्याकडे कोणती मिसाईल आहेत. ही मिसाईल अर्ध्या तासात वापरून होऊ शकतात एकमेकांच्या ठिकाणी. त्या मिसाईलमुळे काही इमारती उद्ध्वस्त होऊ शकतात, काही भाग उद्ध्वस्त होऊ शकतो, पण देश नाही उद्ध्वस्त होऊ शकत, लढण्याची खुमखुमी उद्ध्वस्त होऊ शकत नाही. आणि याची प्रचिती आपल्याला रशिया युक्रेन युद्धात, इस्रायल गाझा युद्धात आलेली आहे. आणि त्यामुळे हा हा विषय फक्त त्यांची मिसाईल किती लांब जाते आणि आमची मिसाईल किती लांब जाते किंवा त्यांच्याकडे किती शे आहेत आणि आमच्याकडे किती हजार आहेत हा नाही आहे. निर्णायक विजय मिळवायला युद्धामध्ये आपली तयारी अजून खूप जास्त बाकी आहे. दोन आघाड्यांवर युद्ध करावं लागलं तर आपला एअरफोर्स सक्षम नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. कारण विमानांची खरेदी 10 वर्ष झालीच नाही. UPAच्या काळात एक विमान घेतलं नाही. आत्ता राफेल घ्यायला गेलं तर चौकीदार चोर हे, चौकीदार चोर हे करून त्यांनी, राहुल गांधींनी किती धुमाकूळ घातला होता. आत्ता 26 आली आणि आता 26ची ऑर्डर दिली. आपल्याला अजून बरीच विमानं तयार करायची आहेत. तेजस विमानांच्या इंजिनचा प्रश्न आहे. म्हणून म्हटलं की हे हे सगळे निर्णय घेतले गेलेले आहेत, त्याची अंमलबजावणी व्हायला काही महिने, काही वर्ष लागतात. आणि या या चौकटीत राहून आपल्या सैन्य दलांना काम करायचं आहे. ते काम करतील, बदला घेतला जाईल याच्याबद्दल पूर्णतः खात्री बाळगा. पण या चौकटीत राहून आपल्याला बदला घ्यायचा आहे, कारण बाकी सगळी सोंग आणतात, पैशाचं सोंग आणता येत नाही आणि शस्त्रास्त्र हवेतनं निर्माण होत नाहीत. आणि त्यामुळे ते होईपर्यंत सैन्य दलांवर दबाव असता कामा नये. त्यांना त्यांच्या पद्धतीने काम करू द्या. मला असं वाटतं तुम्ही पुन्हा एकदा संजय राऊत, उद्धव ठाकरे हे विषय सुरू करा, कारण काय होतं, मग त्यांना निर्णय घ्यायला वेळ मिळतो. आत्ता ते सगळ्यात आवश्यक आहे. मी देखील संजय राऊत यांचा विषय सुरू करायचा विचार करतोय, कारण सैन्य दलांनाही त्यांना वेळ मिळाला पाहिजे, असंच गमतीने म्हटलं. पण सांगायचा मुद्दा हा की हे पुढचे 4 दिवस वेव्ज आहे. सगळे जागतिक लोक मुंबईत आहेत. भारताने या क्षेत्रात स्वतःची बाजू उभी करायला खूप प्रयत्न केलेले आहेत. हे प्रयत्न असे एका रात्रीत वाया घालवता येत नाहीत. देवेंद्र फडणवीसांचं सरकार हा कार्यक्रम आयोजित करायला अनेक महिने काम करत आहे, अनेक महिने. आणि त्यामुळे हा कार्यक्रम होऊ दे, बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या होऊ दे, युद्ध होईल, बदला घेतला जाईल याची खात्री बाळगा, एवढंच मी तुम्हाला सांगत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.